चल बाई, चल लवकर.
हे कुंकू जोडव काळ मनी मयाळू ग माझा धनी. कुंकू जोडव काळ मनी मयाळू ग माझा.
कोठी चाललीस कांते?
कोठी जातायस म्हणजे वाण वाटायला चाललो मी.
अजिबात जावाचा नाही.
बापा, कसा बोलते की हा माणूस, नको जाऊ म्हणते मला. गटाचा वाण आहे म्हणतो माझा.
घरात हो म्हणलं तुला, काय वानगेन नाही वाटत.
बापा.
कांते, तू चांगला ना सांगता होता, गजरा काढून फेक म्हणतो. मला आवडतो गजरा का काजी सान मारणी होय एवढे.
बापा बापा बापा, कसा बोलते की हा माणूस. अज नाही मटकीन तर कधी मटकीन मी? मोहल्ल्यातल्या बाया जाऊन पाय ना कशा मटकल्या आहेत तर. न मला म्हणते मटकू नको म्हणून मा.
मोहल्ल्यातल्या बायाला मटकू दे कांते, तू अजिबात ना मटकाचा म्हणता. मग कोटी गेली गाडी? चल घरात हो.
नाही गे बापा, या नवऱ्या पायी माझा काहीच नाही मटकणं नाही ना काही नाही. नाही येऊ ये सुशीबाई, मी नाही येऊ वाण वाटाले. बेवडा माझा कुत्रा.